Kolhapur सह राज्यातील नागरिकांना देश विदेशाची सफर घडवत टुरिझम क्षेत्रामध्ये वेगळा ठसा उमटवण्याचं काम अ मिरॅकल हॉलिडे कंपनीनं केलंय. साठ हजारपेक्षा अधिक नागरिकांना सहलीद्वारे आनंद देणाऱ्या मिरॅकल हॉलिडेच्या वतीनं पाच फेब्रुवारीला दोनशे एक्क्याऐंशी प्रवाशांची सहल आयोजित करण्यात आली आहे. या सहलीसाठी जाणाऱ्या नागरिकांचा स्नेहमेळावा नुकताच पार पडला.
टुरिझम क्षेत्रातील नामवंत कंपनी म्हणून उदयाला आलेल्या अ मिरॅकल हॉलिडेनं अठरा वर्षात साठ हजाराहून अधिक नागरिकांना देश विदेशाची सफर घडवत समाधानी बनवलंय. मिरॅकल हॉलिडेतर्फे Dubai, Abu Dhabi, Singapore, Malaysia, Thailand, Europe, Bali, Turkey, Egypt, Vietnam, Sri Lanka यांसारख्या विविध देशांमध्ये अनेक सहली काढून तिथल्या प्रेक्षणीय स्थळांचे दर्शन नागरिकांना घडवलंय. विशेष बाब म्हणजे ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या अवघ्या चार महिन्याच्या कालावधीत दुबई आणि अबुधाबी सहलीचे तब्बल चौऱ्याहत्तर ग्रुप नेऊन त्यापैकी दोन हजार तीनशे साठ नागरिकांना दुबईची सफर घडवण्याचा महाविक्रम मिरॅकल हॉलिडेनं केलाय. त्याचप्रमाणे दुबईसह संपूर्ण संयुक्त अरब अमिरातीमध्ये स्वतःचे इमिरेट्स कार्ड घेऊन दुबईमध्ये मिरॅकल हॉलिडेचं कार्यालय सुरू करण्यात आलंय. त्याचप्रमाणे दुबईमध्ये डेस्टिनेशन मॅनेजमेंट कंपनी सुरू करण्यात आली आहे. आता पाच फेब्रुवारीला दोनशे एक्क्याऐंशी प्रवाशांना दुबईची सफर घडवली जाणार आहे. त्यासाठी हॉटेल एट्रियामध्ये स्नेहमेळावा घेण्यात आला. त्यामध्ये सहलीचं नियोजन कसं करावं, सहली दरम्यान कोणकोणती काळजी घ्यावी, परदेशातील विविध नियम याबाबत संचालक समीर गडकरी यांनी सविस्तर माहिती दिली. तसंच दुबईतील लायसन्सचा फायदा एजंट मित्र आणि सेवानिवृत्तांना व्हावा यासाठी विशेष मोहीम आखणार असल्याचं गडकरी यांनी सांगितलं. यावेळी परवीन गडकरी, मुख्य विभाग प्रमुख विनोद फाळके, शाखा अधिकारी अल्ताफ शेख, ओम गुरुदेव ट्रॅव्हल्सचे राहुल सुतार, आरुष ट्रॅव्हल्सचे अनुप शिरगुप्पे, सोनाली माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.